बुद्धांचा हा पाण्याच्या अगदी मधोमध उभा असलेला पुतळा असलेले ठिकाण म्हणजे हैदराबादमधील हुसैन सागर तलाव. तसेच लुंबिनी गार्डन, अतिशय प्रसिद्ध असलेले हे हैदराबादमध्ये एक गार्डन आणि तेलंगणा राज्याची राजधानीच म्हणजे हैद्राबाद आणि हैदराबादचे असणारे हे मंत्रालय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच या बुद्ध पुतळ्याकडे जाण्यासाठी आपल्याला या पाण्यातून बोटीने प्रवास करावा लागतो. याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत.
जय शिवराय मंडळींचं स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत हैद्राबाद या सिटीमध्ये. तर या हैद्राबाद सिटीमध्ये असंख्य अशी सुंदर पर्यटन स्थळं आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम आज आपण निघालेलो आहोत हुसैन सागर या ठिकाणाला भेट देण्यासाठी. अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे आणि हैद्राबाद सिटीमधील विविध सुंदर अशी ठिकाणे तुम्हाला या आपल्या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मंडळींनो, जाऊया हुसैन सागर कसे ते पाहण्यासाठी.
तर मंडळींनो, आता आपण येऊन पोचलेलो आहोत हुसैन सागर तलाव या ठिकाणी. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अतिशय भव्य दिव्य असा हा हुसैन सागर तलाव आपल्याला समोर दिसत आहे. रात्रीची वेळ झालेली आहे, 7:30 वाजलेले आहेत. आम्ही येताना ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळे आम्हाला इकडे पोचायला खूप वेळ झाला. तर समोर तुम्ही पाहू शकता की या तलावामध्ये एक स्टॅच्यू आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी पण आता आपण जाणार आहोत. तर या ठिकाणी भरपूर असे पर्यटक या ठिकाणी फिरायला देखील येताना आपल्याला दिसून येतात आणि या ठिकाणी अशी ही संपूर्ण गर्दीच आपल्याला पाहायला भेटते. आपण आल्यानंतर आपल्याला आपल्या पुण्यातील काही पर्यटक इथं दिसलेले आहेत. तर हे पहा, हे आपल्या समोर आहेत पुण्यातील हडपसरचे स्वप्नील दादा. तर यांची पण या ठिकाणी आपली भेट झालेली आहे. तर स्वप्नील दादा, तुम्ही कधी आला तिकडे हैदराबादमध्ये?
साधारण एक महिना झाला येऊन इकडे.
एक महिना, म्हणजे एक महिन्यापासून तुम्ही हैदराबादमध्येच आहेत. म्हणजे काय जॉब निमित्त आला की फिरायसाठी आला?
नाही, इकडं मित्र फिरण्यासाठीच आलेलो आहे मी इकडं.
एक महिना झाला. अरे वा.
समोर दिसणाऱ्या बुद्ध पुतळ्याकडे जाण्यासाठी आपल्याला याच जलाशयातून बोटीने प्रवास करावा लागणार आहे.
तर मित्रांनो, आपल्याला पुण्यावरून आलेले स्वप्नील दादा या ठिकाणी भेटले होते. त्यांनी आपल्याला या ठिकाणी खाण्यासाठी आईस्क्रीम दिलेले आहे, तर त्यांचं मनापासून आभार.
या ठिकाणी आल्यानंतर रील बनवण्यासाठी जो आविष्कार निर्माण झाला त्या आविष्काराचे दर्शन घेत आम्ही आमच्या पुढील प्रवासाला निघून गेलो.
तर मंडळींनो, आपल्याला समोर जे दिसत आहे हे आहे तेलंगणा राज्यातील मंत्रालय. अतिशय सुंदर अशी भव्य इमारत.
तर तुम्हाला समोर दिसणारी ही गोष्ट काय आहे हे जर माहीत असेल तर आम्हाला कमेंट नक्की करा. बुद्ध पुतळ्याकडे जाण्यासाठी आपल्याला जो बोटीने प्रवास करावा लागतो त्यासाठी आपण या ठिकाणावरून तिकीट घेऊन या रांगेने पुढे जाऊन आपल्याला जी बोट घेण्यासाठी येणार आहे तिची वाट पाहत आम्ही या ठिकाणी थांबलो आहे. आपण काही वेळ वाट पाहिल्यानंतर आपल्याला बौद्धांच्या पुतळ्याकडे घेऊन जाण्यासाठी एक बोट आली आणि त्या बोटीमध्ये आता आपण प्रवेश केला आहे. आपल्याला घेऊन जाणाऱ्या बोटीचे नाव भागीरथी असे होते आणि तुम्ही आतमध्ये पहा की ही बोट संपूर्ण तुडुंब लोकांनी या ठिकाणी भरल्याचे पाहायला भेटते. ही सर्व लोक पुतळ्याकडे जाण्यासाठी निघालेले आहेत.
तर आता आपण येऊन पोचलेलो आहोत हुसैन सागर तलावामध्ये असणारा बुद्ध यांचा जो समोर पुतळा आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य सुंदर असा पुतळा या ठिकाणी हुसैन सागर तलावामध्ये उभारण्यात आलेला आहे.
On Monday, 2nd June 2006. 2006 का 8 मध्ये गेलेले आहे.
तर मित्रांनो, आज आपण आलो होतो हैद्राबाद सिटीमध्ये असणाऱ्या हुसेन सागर तलाव पाहण्यासाठी. तर या सागर तलावामध्ये आपल्याला बुद्धांचा उत्कृष्ट असा सुंदर पुतळा देखील पाहायला भेटला. तर आपल्यासोबत आज होते शिवम दादा नेवरे, तसेच वैभव दादा राजे गाडगे पाटील हे आज आपल्याला नवीन जॉईन झालेले आहेत. तर आम्ही आता हैदराबाद सिटीमध्ये तुम्हाला हे हुसेन सागर तलाव याचे चित्रीकरण दाखवलं आहे. अजून आपल्याला संपूर्ण हैदराबाद सिटी पाहिजे तर अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण पुढील येणाऱ्या हैदराबाद सिटीचे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला घरी बसून आपल्या चॅनलवरती पाहायला भेटतील. तर लवकर भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.